अपंग जनता दलाचे ठिय्या आंदोलन, बोगस अपंग कर्मचाऱ्यांची फेर तपासणी करण्याची मागणी. जिल्हा कृषी कार्यालय वर्धा अंतर्गत कार्यरत असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी खोटे अपंगत्व दाखवून शासकीय नोकरी मिळवली असल्याचा आरोप करत अपंग जनता दल या सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व राज्य महासचिव राजीव शहा यांनी केले. त्यांनी सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की अपंग जनता दलाच्या बोगस अपंग पकडो मोहिमेअंतर्गत विविध शासकीय विभागातील खोट्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्रांचा शोध घेतला जात आहे. या अनुषंगाने वर्धा जिल्ह्यातील कृषी विभागात कार्यरत काही कर्मचारी बोगस अपंग असल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः तालुका कृषी कार्यालय सेलू येथील आशिष पनवेलकर, उमेश पेंडे व आबासो रुपनर, तालुका कृषी कार्यालय देवळी येथील वसंत उपाध्याय आणि कैलाश मसराम, तसेच तालुका कृषी अधीक्षक कार्यालय वर्धा येथील एन जी सुपारे आणि एम टी राठोड या कर्मचाऱ्यांची अपंगत्व फेरतपासणी नागपूर येथील आरोग्य उपसंचालक कार्यालयामार्फत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. संघटनेचे पदाधिकारी सरोज पुनसे गावंडे, कांचन कुकळे, लक्ष्मी मडवे, ज्योत्सना बखडसे, करामत शहा, लक्षा नागपूर आणि विकास वणार यांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. या प्रकरणी अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नसून मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास पुढे तीव्र आंदोलनाचा इशाराही संघटनेने दिला आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.